श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय-५. नरसिंह वर्मा यांच्या शेतात बालक श्रीपादांची भेट. एकदा नरसिंह वर्मा बालक श्रीपादास आपले शेत दाखवण्यासाठी घोडागाडीत बसवून घेऊन गेले. त्या शेतातील जमिनीत अनेक प्रकारची पिके येत होती. त्यातील दोडक्याच्या वेलींना फुले येत नसत. कधी काळी आली तर ती सुकून जात. त्या ठिकाणी फळ येत नसे. एखाद्या वेळी फळ लागलेच तर ते एवढे कडू असे की तोंडात घालता येत नसे. ही गोष्ट वर्मांनी श्रीपादांना सांगितली. ते प्रसन्नतेने म्हणाले की वर्मा आजोबा, पूर्वीच्या काळी येथे एका दत्तभक्ताने तपस्या केली होती. ही पवित्र भूमी साक्षात दत्तस्वरूप असलेल्या माझ्या चरणस्पर्शाने तळमळत होती. तिची तळमळ तुम्हाला कळावी म्हणून तिने हा मार्ग पत्करला होता. माझ्या चरणस्पर्शाने या भूमीच्या भूमितत्वातील परिवर्तन घडेल. एवढे बोलून बालक श्रीपाद घोडागाडीतून खाली उतरून त्या शेतात फिरू लागले. त्याचवेळी तेथे काही चंचू म्हणजे आदिवासी युवक युवती आल्या. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने नमस्कार केला. श्रीपाद प्रभू वर्मा आजोबांना सांगू लागले, आजोबा, हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत. ते महालक्ष्मीला आपली बहीण मानतात. नरसिंह वर्मा त्या चंचू युवकांना म्हणाले, आम्हाला भगवान नरसिंह आणि महालक्ष्मीचे दर्शन होऊ शकेल का? ते चंचू युवक म्हणाले, त्यात काय कठीण आहे? आम्ही त्या दोघांना तिथे घेऊन जातो. असे सांगून ते युवक तिथून निघून गेले. थोड्याच वेळात ते नरसिंह भगवान आणि महालक्ष्मीस घेऊन आले. श्रीपाद प्रभूंनी भगवान नरसिंहांना प्रश्न केला, पूर्व युगातील नरसिंह तूच आहेस ना? आणि चंचुलक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना? हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारा तूच ना? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी भगवान नरसिंह त्रिवार होय असे म्हणाले. नंतर या क्षणातच या उभयतांनी ज्योतिरूपात श्रीपाद प्रभूंच्या अंतरंगात प्रवेश केला. चंचू मंडळी अंतर्धान पावली. अशा अनेक अद्भुत अकल्पनीय लीला श्रीपादांनी बाल्यावस्थेत असताना केल्या होत्या. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय-५ समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.